नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जर आपले फळं पिकायला आले असतील तर ते नॅचरल पद्धतीनं चांगले पिकाव यासाठी काय करायचं. तर नॅचरल पद्धतीने चांगले पिकाव यासाठी आपल्याला काय करायचं, एक घ्यायचा सुती कपडा, हे सुती कपडा आहे आणि एक टोपलं घ्यायचं. टोपलं ते प्लॅस्टिकचं असलं, येळूचं असलं, येळूचं असलं तर खूप चांगलं. येळूचं टोपलं म्हणजे आपण जे डाल म्हणतो ना, ती डाल असली तर खूपच छान. तर ती डालीमध्ये या ह्या प्लॅस्टिकच्या टोपल्यामध्ये सुती कपडा असा आतरायचा खाली, त्यावर व्यवस्थित फळं ठेवायचे आणि परत याच्यावरून एक असा सुती कपडा टाकून द्यायचा. हां, याच्यावरून एक असा सुती कपडा टाकून द्यायचा. आणि ज्या रूममध्ये अंधार असतो, ज्या रूममध्ये अंधार असतो त्या रूममध्ये हे टोपलं ठेवायचं. मग ते फळ कोणतंही असो, आंबा असू द्या, तुमचं केळं असू द्या, सीताफळं असू द्या, पपई पपई असू द्या, एक ना अनेक प्रकारचे फळं अशा पद्धतीनं पिकत असतात. मग तुम्हाला कळायला पाहिजे की फळ परिपक्व झालं तरच ते पिकल बरं का. फळ परिपक्व व्हायला पाहिजे, कारण फळ परि परिपक्व झालं हे तुम्हाला कळतं का? ज्यावेळेस ज्या झाडाला, आंब्याच्या झाडाला पाळ पाड गळाला की ते फळ परिपक्व झालं म्हणून समजायचं. तर त्या आंब्याचे आपण फळं तोडून आणून असे टोपल्यामध्ये ठेवू शकता आणि नॅचरल पद्धतीने पिकवून खाऊ शकता, जेणेकरून रासायनिक केमिकल पेस्टिसाईड तुमच्या पोटामध्ये जाणार नाही. जे फळं पिकवण्यासाठी चेंबरमध्ये किंवा इतरत्र काही व्यापारी फळं पिकवण्यासाठी केमिकल वापरतात, तर ते केमिकल तुमच्या पोटामध्ये जाऊ नये हा उद्देश आहे याचा. आणि नॅचरल पद्धतीनं तुमच्या घरच्या घरी ते परिपक्व झालेले फळं आणून, समजा ग केळ तुम्हाला पक पिकवायचं तर केळं, त्या केळीच्या घडाचा एखादा केळ जर समजा पाड दिसला तुम्हाला तर ते घड तुम्ही उतरून आणा आणि अशा पद्धतीनं ठेवा घरामध्ये खालून टोपल्यामध्ये आणि नंतर त्याला झाकून ठेवा अंधाऱ्या खोलीमध्ये. चार दिवसात तुम्हाला फळं एक नंबर खायसारखे होतील. सीताचं सीताफळाचं पण तसंच आहे. पाड दिसला तुम्हाला की पाड गळाला की पाडाचा ज्या झाडाचा गळाला आहे त्या झाडाची सीताफळं आणून तुम्ही अशा पद्धतीने ठेवू शकता. आंब्याचं पण तसंच आहे. पपई पपईचे बी एक फळ जर समजा त्या झाडाला पिकलं आणि ते जर तुम्ही पाहिलं आणि ते जर तुम्ही खाल्लं आणि तर त्या झाडाचे तुम्ही फळं आणून अशा पद्धतीने ठेवा, म्हणजे तुमचे नॅचरल पद्धतीनं घरच्या घरी नॅचरल पिकलेल्या फळाची भट्टी तयार होईल आणि ते नॅचरल पद्धतीचं फळ तुम्हाला खायला मिळेल. आणि ते जर फळ तुम्ही खाल्लं तर तुम्हाला वर्षभर कुठलाही आजार होणार नाही, ही गोष्ट निश्चित आहे. कारण फळं हे कशासाठी असतात? फळं हे परमेश्वरानं दिलेले एक आपल्याला वरदान आहे. फळं हे एक प्रकृतीनं दिलेलं आपल्याला वरदान आहे. ते जर प्रत्येक सीझनमध्ये येणारी जर फळं तुम्ही जर चाखली, प्रत्येक सीझनमध्ये येणारी जर फळं तुम्ही खाल्ले तर तुम्हाला दवाखाना करावाच लागणार नाही, तुम्हाला आरोग्य टणटणीत मिळेल, तुमचं आरोग्य अबाधित राहील, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे नॅचरल पद्धतीनंच पिकवलेले फळं तुम्ही खा आणि नॅचरल पद्धतीनंच तयार केलेले फळं पण तुम्ही खा. रासायनिक खत, फर्टिलायझर, पेस्टिसाईड वापरलेले फळं पण तुम्ही खाऊ नका, कारण त्यानं डिसीज वाढतो, कमी होत नाही. Thank you मित्रांनो. जय हिंद, जय भारत. कसा वाटला व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, वंदे मातरम.